नमस्कार, प्राईम टाईममध्ये आणि मूड महानगरांचा या कार्यक्रमामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. वॉर्ड क्रमांक दोनशे चार लालबाग परिसरामध्ये आहे आणि या परिसरातले वॉर्ड क्रमांक दोनशे चारचे उमेदवार anil kokil हे आत्ता माझ्याबरोबर आहेत. कोकीळ साहेब, आता आज प्रचार थंडावतोय, आता माझ्या मते साडेचार झालेत, पाच सव्वा पाचला तो संपेल, पण आठ पंधरा दिवसामध्ये कशा पद्धतीचं वातावरण राहिलं? तुम्ही अनेक अ, वॉर्डा वॉर्डांमधनं फिरलं, म्हणजे अ, सोसायट्यांमधनं गेला आहेत, घराघरांमधनं मतदारांना भेटी दिल्या आहेत, काय रिस्पॉन्स आहे?
shivsena Bhajpa Ripai युतीच्या या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मी फॉर्म भरल्यापासून, उमेदवार म्हणून डिक्लेअर झाल्यापासून त्या दिवसापासून आजपर्यंत, म्हणजे आत्ता ह्या पाच वाजायला येत आहेत तोपर्यंत सातत्याने प्रचार अतिशय चांगल्या पद्धतीने झाला. सामान्य नागरिकांचा अतिशय चांगला असा प्रतिसाद मिळाला. तरुण वर्गांपासून ते वृद्ध आबालवृद्धांपर्यंत सर्व नागरिकांनी, मतदारांनी भरभरून प्रेम दिलं आणि त्यांनी शुभेच्छा दिल्या आणि आशीर्वाद दिले. या प्रभाग क्रमांक दोनशे चारच्या ज्या समस्या आहेत त्या मी तुम्हाला करून देईन असं सांगण्यापेक्षा त्यांनी सांगितलं की आमची कामं तुम्ही ऑलरेडी केलेली आहेत, त्याची कुठेतरी उतराई करण्याची ही वेळ आलेली आहे. आणि कोविडमध्ये ज्या पद्धतीने काम केलं, मी कधी कदाचित काही नागरिकांना ओळखत नव्हतो, फोनवर संपर्क साधून त्यांची कोविडमध्ये कामं केलेली होती, अनेक कामं झालेली होती. त्यांनी मला आठवण करून दिली की कोविडमध्ये जे तुम्ही काम केलेलं आहे ते आम्ही विसरणार नाही. त्याच्या त्याच्यासाठी आम्ही प पक्ष कुठलाही असू देत, पण आम्ही व्यक्ती म्हणून तुम्ही जे आम्हाला मदत केलेली आहे त्याच्यासाठी आम्ही नक्की तुम्हाला मतदान करणार आणि विजयी करणार, हा विश्वास मतदारांनी दिला.
बरं, तुमची एक टॅगलाईन होती आधी, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व. प्रॉब्लेम वाढलेत, प्रॉब्लेम सॉल्व झालेत, कारण तुम्ही shivsena, कारण ख खरं तर तुम्ही कट्टर शिवसैनिक, पण उद्धव ठाकरेंची shivsena सोडून तुम्ही आता एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये आहात, धनुष्यबाणाचं चिन्ह आहे. प्रॉब्लेम सॉल्व होत आहेत असं वाटतं का प्रॉब्लेम वाढत आहेत?
एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व म्हणजे आजचा टॅगलाईन ह्याच्यासाठीच होती की एखाद्या मतदाराने, एखाद्या नागरिकाने फोन केल्यानंतर त्याला तू थांब, नंतर मी येतो, उद्या भेटू, परवा भेटू असं करण्यापेक्षा तातडीने दुसऱ्या फोनवर संपर्क साधून संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देऊन त्या ठिकाणी मी स्वतः पोचत असतो आणि त्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडून ते काम करून घेत असतो आणि त्याचं समाधान त्या नागरिकांना, मतदारांना मिळतं. त्याच्यामुळे त्या नागरिकांनी, मतदारांनी ही टॅगलाईन दिली होती की एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व करायचं असेल तर अनिल कोकिळला फोन करा, तुमच्या तुमची समस्या सोडवली जाईल. ही समस्या सोडवत असताना मी माझा स्वतःचा अनुभव म्हणून सांगेन की त्याच्यामध्ये हॉस्पिटलची कामं असू देत, रेशन कार्डची कामं असू देत, ब्लडचं काम असू देत, अनेक पेशंटच्या ॲडमिशनचं काम असू देत, अनेक कामं या सामान्य जनतेची मी त्या गेल्या पाच वर्षामध्ये आठ वर्षामध्ये केलेली आहेत. ही करत असताना अतिशय थोड्याफार अडचणी आल्या, परंतु त्या अडचणींवरती मात करून ती कामं केल्यामुळे आज जो नागरिकांचा प्रतिसाद मिळतो आहे तो त्याच्यामुळेच मिळतो असं मला वाटतं आहे.
पण म्हणजे मी प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला का असं वि- याच्यासाठी विचारलं की अ, उद्धव ठाकरेंची साथ तुम्ही सोडलीत, आज मतदारांचं म्हणणं काय आहे? मतदार कसा बघतोय मग तुमच्याकडे?
मतदार बघतोय की माझी कामं करणारा कोण उमेदवार आहे. कामं ज्याला रात्री दोन वाजता फोन केला तरी तो फोन उचलतो, ज्याला सकाळी पहाटे पाच वाजता फोन केला तरी तो उ उचलतो, असा उमेदवार कोण आहे, असे कामं कोणी केलेली आहेत, कोण करू शकतो, त्याच्या त्याच्या पाठीमागे आम्ही ठाम उभे राहणार आहेत. त्याच्यामुळे मला वाटत नाही कुठला प्रॉब्लेम आहे आणि प्रॉब्लेम राहील. त्याचे उत्तर पंधरा तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये सामान्य मतदार दिल्याशिवाय राहणार नाही.
आता चिंचपोकळीच्या चौकामध्ये एक असं तणावाचं वातावरण, काही क्षण असं वाटलं होतं तणावाचं वातावरण, कारण एकीकडनं तुमची रॅली, एकीकडनं आदित्य ठाकरे, अमित ठाकरे यांची रॅली आणि दोन्ही त्या चौकामध्ये आल्यात. काही क्षण असं वाटलं होतं की तणाव निर्माण होतो की काय, पण दोन्ही रॅली आपापल्या जागेवरनं पुढे गेल्या. कसं बघताय समोर आदित्य ठाकरेंनी तुम्ही त्यांनी तुमच्याकडे बघितलंय, तुम्हीही बघितलेलं असेल.
तणाव व्हायचा काय प्रश्नच नाही. त्यांचा रूट वेगळा होता, आमचा रूट वेगळा होता. आम्हाला आमचं काम करायचं होतं, त्यांना त्यांचं काम करायचं असेल. पण आम्ही ठरवलेलं आहे की पंधरा तारखेची निवडणूक ही मतदारांना उत्तर देईल, म मतदार उत्तर देतील आणि कोण काम करतं आहे कोण करत नाही त्याची जनतेला माहिती आहे आणि जनता त्या माध्यमातून उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
पण असं काय घडलं की ती साथ सोडावी लागली तुम्हाला?
मी shivsena बाळासाहेबांच्या शिवसेनेमध्येच आहे. मी शिवसेनेचा कट्टर शिवसैनिक आहे. शिवसेनेचा ला लहानपासून shivsena प्रमुखांचा बाळकडू घेतलेला मी सामान्य शिवसैनिक आहे. मी जरी शाखा प्रमुख होतो, नगरसेवक होतो, आताही उमेदवार म्हणून उभा आहे, पण मी स्वतःला मु उमेदवार किंवा नगरसेवक समजत नाही, पण एक सामान्य शिवसैनिक आजही तो समजतो. कारण शिवसैनिक पद हे अनंत काळापर्यंत टिकणारं पद आहे. हे नगरसेवक, शाखा प्रमुख हे पदं निघून जातात, पण शिवसैनिक पद आहे ते कायमचं टिकणारं पद आहे आणि ते पद माझ्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे.
आता मगाशी किरण तावडेंचा इंटरव्ह्यू केला तेव्हा ते म्हणले की कोकीळ जे गेले ते सच्चे शिवसैनिक नव्हते म्हणून ते गेले.
त्याच्या बाबतीमध्ये जे शिवसैनिक आणि सामान्य जनता मतदान करेल त्या दिवशी त्याचं उत्तर त्यांना मिळाल्याशिवाय राहणार नाही.
बरं, आज तुमच्यासमोर raj thackeray, uddhav thackeray, आता raj thackeray पण बरोबर आलेत, त्यामुळे हे आव्हान वाटतं का?
मला काम माझं बोलतं आहे, त्याच्यामुळे आव्हान मला वाटत नाही.
मतदारांकडे जेव्हा जाताय तेव्हा काय घेऊन जाताय, मतदारांना काय सांगताय तुम्ही?
मी मतदारांच्याकडे जाण्यापेक्षा मी मतदार सांगतायत की आम्हाला असा नगरसेवक पाहिजे, असं काम करणारा उमेदवार पाहिजे आणि मतदारांनी दिलेला कौल हा मी शिरसावंद्य मानेन आणि समोर येणाऱ्या समोर जनतेचं पुढच्या पाच वर्षात काम करेन.
सोळा तारखेचं चित्र कसं वाटतंय?
सोळा तारखेचं चित्र आत्ता तुम्ही बघितलं, रॅली काढलेली होती, मोटरसायकल रॅली होती. चित्राताई वाघ तिथे उपस्थित होत्या, सामंत साहेब होते त्या आमच्या रॅलीला उपस्थित होते, ह्या शीतल देवरुखकर आहेत, आमचे सुशांत साळुंके, त्यांचं नाव टोपण नाव वेगळं आहे पण ते आता नाही घेत, त्याच्यामुळे लक्षात येत नाही. पण ह्या ह्या परिस्थितीमध्ये एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद होता आणि आम्ही जेव्हा रॅलीमध्ये चालत होतो त्यावेळेला सामान्य जनता जी खिडकीतून बघत होती, गॅलरीतून बघत होती, ते अतिशय आनंदाने हात करून सांगत होती की तुम्ही जिंकणारच आहात आणि आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, विजयाची तयारी करा.
मुंबईतलं चित्र कसं वाटतंय? म्हणजे मी एक ओव्हरऑल विचारतो, कारण जसं आत्ता म्हणतात की raj thackeray, uddhav thackeray यांच्या अस्तित्वाची लढाई आहे, तशी एकीकडे shivsena एकनाथ शिंदेंच्याही अस्तित्वाची ही लढाई आहे. मुंबईत त्यांना जास्त संख्येनं येणं हे गरजेचं आहे. मुंबईतलं चित्र कसं बघताय?
शिवसेनेवरती प्रेम करणारी मुंबईची जनता आहे. मराठी मराठी माणसं आहेत, मराठी लोकं आहेत, मराठी लोकं shivsena, बाळासाहेबांच्या शिवसेनेवर प्रेम करणारी लोकं आहेत आणि या मुंबईमध्ये महायुतीचा मराठी उमेदवार जिंकणार आणि मराठी महापौर झाल्याशिवाय राहणार नाही हा माझा विश्वास आहे.
नक्कीच आपल्याबरोबर आत्ता anil kokil आहेत आणि अत्यंत सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्यांनी त्यांच्या शब्दांमध्ये दिलेली आहेत आणि हा विश्वासही व्यक्त केला आहे की मतदाराचं प्रेम आहे, त्यामुळे सोळा तारखेला जे काही घडेल ते सकारात्मकच चित्र असेल अशा पद्धतीचा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे. पाहत राहा prime time Maharashtra.